मुद्दा तो मराठवाड्याची गरिबी, अतिवृष्टी, आत्महत्या हा सगळे मेन मुद्दे आहे. ते राज्याच्या मंत्रीला किती माहीत आहे ही मला माहीत नाही. तो आपण सगळे त्यांच्यासमोर मांडू या मुद्दे. काय मराठवाडा भारतचा भाग नाही आहे का? पण त्याला काय करायला हवे, बाकीचे सगळे समृद्ध झाले, आपण का पाट पाठी राहिले, हा सगळे मुद्दे मांडायचे. आणि आम माझी आशा आहे की मंत्रीजी काय घोषणा करणार जे मराठवाड्याच्यासाठी फायदेमंद असेल. मी जे जेवढे मुद्दे आहेत ते सगळे त्यांच्यासमोर मांडणार आहे. ते तो एक कार्यक्रममध्ये आले होते, हे तो संवाद करायला आलेले आहे. हे संवाद वेगळं असतात आणि ते संवादमध्ये काय मुद्दे आहेत ते मी मांडणार आहे आणि त्यांच्या जबाबची अपेक्षा आहे मला. पण ते मीटिंगच्या पूर्वी आम्ही एक पाचशे शेतकरीला इथे डायरेक्ट संवादसाठी बोलवणार आहे सकाळी, आणि मिनिस मंत्रीजीची पण इच्छा होती. आणि नंतर ते गावामध्ये फिरणार आहे आणि जे नुकसान झालेलं आहे अतिवृष्टीने तेही सगळं बघणार आहे. तो तेव्हा सगळं संवाद होणार.
शेतकरी संवाद मेळावा होतोय, ग्लोबल ट्रस्टच्या माध्यमातून हा मेळावा होतोय आणि अ, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी या मेळाव्याला येणार आहेत. त्याचं नियोजन जर पाहिलं गेलं तर जिल्हा स्तरावरला जसा कार्यक्रम असतो तसं तालुका स्तरावरला आपल्याला नियोजन पाहायला मिळतंय. पूर्ण प्रशासन देखील या कार्यक्रमासाठी सज्ज झालंय. बऱ्याच दिवसापासून याची तयारी देखील सुरू आहे आणि मयंक गादी सर माझ्या सोबत आहेत. सर, काय नेमकं मुद्दे असणार आहेत उद्याच्या मेळाव्यादरम्यान?
मेन मुद्दा तो मराठवाड्याची गरिबी, अतिवृष्टी, आत्महत्या हा सगळे मेन मुद्दे आहे. ते राज्याच्या मंत्रीला किती माहीत आहे ही मला माहीत नाही. तो आपण सगळे त्यांच्यासमोर मांडू या मुद्दे. काय मराठवाडा भारतचा भाग नाही आहे का? पण त्याला काय करायला हवे, बाकीचे सगळे समृद्ध झाले, आपण का पाट पाठी राहिले, हा सगळे मुद्दे मांडायचे. आणि आम माझी आशा आहे की मंत्रीजी काय घोषणा करणार जे मराठवाड्याच्यासाठी फायदेमंद असेल.
या अगोदरच पाहिलं गेलं तर या कार्यक्रमाला शिवराजी चव्हाण परळीमध्ये आले होते. मात्र पीक विम्यासंदर्भात देखील त्यांनी घोषणा केली होती किंवा जे रखडलेला पीक विमा जे आहे ते मिळवून देणार. मात्र त्या संदर्भात देखील परत तुम्ही ती चर्चा वगैरे करणार आहात?
मी जे जेवढे मुद्दे आहेत ते सगळे त्यांच्यासमोर मांडणार आहे. ते तो एक कार्यक्रममध्ये आले होते, हे तो संवाद करायला आलेले आहे. हे संवाद वेगळं असतात आणि ते संवादमध्ये काय मुद्दे आहेत ते मी मांडणार आहे आणि त्यांच्या जबाबची अपेक्षा आहे मला.
काही शेतकऱ्यांना बी त्यांच्याशी बोलण्याची संधी वगैरे मिळणार आहे, असं काही स्वरूप वगैरे असणार आहे?
नाही, एवढे एवढे लोकांमध्ये एक एक शेतकरी बोलणार तो सगळं क यांचा प्रोटोकॉलच आहे. पण ते मीटिंगच्या पूर्वी आम्ही एक पाचशे शेतकरीला इथे डायरेक्ट संवादसाठी बोलवणार आहे सकाळी, आणि मिनिस मंत्रीजीची पण इच्छा होती. आणि नंतर ते गावामध्ये फिरणार आहे आणि जे नुकसान झालेलं आहे अतिवृष्टीने तेही सगळं बघणार आहे. तो तेव्हा सगळं संवाद होणार.
निमंत्रित म्हणून मुख्यमंत्री आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, त्यांचा काही त्यांचे अपडेट काही आलेत किंवा ते कार्यक्रमाला उपस्थित राहतील ना, तर असे काय माहिती?
त्यांच्या काय अपडेट आला नाही. ते बोलले होते की आम्ही पाचपर्यंत बोलणार. मी वाट पाहतो ते येऊ शकणार. त्यांचेही खूप जिम्मेवारी असतात. आता बिहारच्या चुनावमध्ये मुख्यमंत्री गेले आहे कॅम्पेन करायला, तर मला त्यांच्या माहीत नाही. आम्ही इन्व्हिटेशन पाठवला होता, पण कदाचित ते आले तो संध्याकाळपर्यंत कळेल, नाही तो नाही पण येणार.
बाकी क- शेतकऱ्यांना नेमकं काय आव्हान असणार आहे? ग्रामीण भागामधून मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी येणार आहेत, जिल्ह्याबाहेरून देखील शेतकरी या कार्यक्रमाला येणार आहेत. काय आव्हान असणार?
पिढीचे पिढी झाले एवढी गरिबीमध्ये, एवढी आत्महत्यामध्ये, आणि आपले बाळ लेकरची पण हे हालत होणार का? कुठे तो थांबायला पाहिजे ना. आणि हे थांबायच्यासाठी आम्ही आलेले आहे आणि मंत्रीजी पण आलेले आहे. तेव्हा आपण मांडूया ना आपले मुद्दे, ते बघू. तुम्ही सगळे या, मला मी आवाहन करतो, जेवढे जास्तीत जास्त शेतकरी आले तो ते वेदना, ते पीडा दिसणार मी मंत्रीला आणि त्याच्यावरती डिस्कशन पण होणार आहे.
आता खरं तर केंद्रीय मंत्री काहीतरी घोषणा करतील ही अपेक्षा आहे किंवा करतील नाही, मात्र ग्लो ग्लोबल ट्रस्टच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आणखीन एखादा चांगला संदेश किंवा मेसेज त्या माध्यमातून काही असणार आहे, दिलासा देणार असं काही असणार?
माझ्याकडे काही दिलासा नाही. माझ्याकडे हेच आहे की आपण जशी जिंदगी आपल्या बाल लेकराला हे जिंदगी नको, याला बदलूया आपण. आणि मंत्री जी आले त्यांची जेवढी मदत घेऊ शकतो घेणार. बाकी आपण स्वतःच आपल्या जीवनचे शिल्पकार आहे, करू आपण आपल्या जीवनला. पण हे गरिबी काढायला काय प्रश्नच नाही, ते हे गरिबीने नाही जाणार पुढे आपण.
खरं तर सोयाबीन असेल, कपाशीचं पीक आहे, ते शेतकऱ्यांना हवी तशी अ, त्याच्यामधून उत्पन्न निघत नाही, मात्र त्यावर तुम्ही सल्ला वगैरे देणार आहात?
नाही, हे बघा, कापूस आणि सोयाबीनमध्ये जेवढा उत्पन्न होता ना त्याच्यापेक्षा खर्च जास्त होत आहे. म्हणजे गरिबी वाढण्याचं कारण पण कापूस आणि सोयाबीन आहे. आता ते बदलून काय करू शकतो हा मुद्द्यावर डिस्कस होईल. फळबागमध्ये गेला तो इन्कम चांगली होतात, तीन लाख रुपये एकराच्या होऊ शकतो. त्याच्यासाठी बँकवाले आलेले आहे, ते तीनशे कोटीची मदत देणार आहे. ते तीनशे कोटी रुपया लोन देणार आहे शेतकरीला, हे सगळं फळबाग लावायला. आणि फळबाग झालं तरी एक वर्षात गरिबीमधून बाहेर निघू शकतो. आणि आमच्या इथे संस्था एवढी मोठी तेच मदत करायच्यासाठी आले, मी तेच मदत करायच्यासाठी आहे आणि शेतकरीला गरिबीकडून बाहेर काढायचे.
बाकी आणखीन काय व्यवस्था आणखीन काय क- ब- इतर काही करण्यात आलेली आहे, जे शेतकरी बाहेरून येणार त्यांच्या जेवणाची वगैरे व्यवस्था इथपर्यंत काही नियोजन?
सकाळी थोडा नाश्ता आहे आणि दुपारनंतर मीटिंग नंतर जेवण आहे, असं ते होणार आहे.
तर बाकी कृषीचे स्टॉल वगैरे लागणार आहेत?
शंभर कृषीचे स्टॉल लागणार आहे. तिथे क- सगळे शेतकरी जाऊन बघू शकतो, समजू शकतो, ते काय करायचे असेल ते सगळं शेतात काय कामाच्याचे आहे ते सगळं करणार.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर मयंक गांधी सरांच्या त्या कार्यक्रमावरून आलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या कार्यक्रमादरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, बीड, परळी.